अक्कलकोटचे माजी आमदार, भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी कुमठे इथं अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित जनसागरानं आपल्या लाडक्या नेत्याला साश्रुपूर्ण नयनानं अखेरचा निरोप दिला.
अक्कलकोटचे माजी आमदार, भाजपचे ज्येष्ठ नेते, पोलादी पुरुष अशी ओळख असणारे लोकनेते सिद्रामप्पा पाटील यांचं अल्पशा आजारानं गुरुवारी रात्री सोलापुरातील खाजगी रुग्णालयात निधन झालं होतं. त्यांच्या निधनानं सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली. अक्कलकोट तालुक्यात अप्पांच्या निधनानं तीव्र शोक व्यक्त करण्यात आला. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेतेगण, पदाधिकारी, सामाजिक संस्था, संघटना आदींकडून सिद्रामप्पा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अंत्यदर्शनासाठी त्यांचं पार्थिव मूळ गाव अक्कलकोट तालुक्यातील कुमठे इथं नेण्यात आलं. इथं आपल्या लाडक्या नेत्याच्या अंत्यदर्शनासाठी जनसागर उसळला होता. अक्कलकोट तालुक्यासह राज्यातील विविध भागातून लोक अंत्यदर्शनासाठी कुमठे इथं दाखल झाले. सामाजिक, राजकीय क्षेत्रासह शासन प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आदींसह समाजातील विविध स्तरातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत सिद्रामप्पा पाटील यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं, आपली श्रद्धांजली अर्पण केली. तसंच पाटील कुटुंबियांचं सांत्वन केलं. निशब्द आणि स्तब्ध अशी इथली शोकाकुल अवस्था राहिली. ज्यांनी आयुष्यभर शेतकरी वर्गासाठी, अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, लोकांना न्याय देण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, प्रसंगी मोठा संघर्ष केला, असा लढवय्या आणि खंबीर नेता आज आपल्यात नाही ही वास्तवता मनाला चटका आणि वेदना देणारी होती आणि ती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होती. पाटील कुटुंबियांच्या दृष्टीनं न पेलवणारा असा हा दुःखाचा डोंगर आणि प्रसंग होता. कुमठे गावात जिकडं पाहावं तिकडं शोकाकुल असं वातावरण होतं. स्वर्गीय अप्पांनी सर्वांना सोबत घेऊन आपली राजकीय वाटचाल राखली. अनेक कार्यकर्ते घडवले. अनेक नेत्यांशी, समाजघटकांशी त्यांचा ऋणानुबंध राहिला आणि यातील प्रत्येकजण आज अप्पांना अखेरचा निरोप देण्यासाठी जड अंतःकरणानं उपस्थित होता. दुःख व्यक्त करायचं म्हटलं तरी शब्दांना भावनांचा बंध दिसून येत होता.
ನಮ್ಮ ಭಾಗದ ಏಳಿಗೆಗೆ, ಬೆಳವಣಿಗೆಗೆ ಕಾರಣೀಭೂತರಾಗಿ ತಮ್ಮದೇ ಆದ ಒಂದು ರಾಜಕೀಯ ಭವಿಷ್ಯ ಯಾರಿಗೆ ಕೈ ಮಾಡಿ ಬೇಡದವರಲ್ಲ, ತನ್ ತಾನೇ ನಟಿಸುವ ತಂದೆ ಒಂದು ಹುಲಿ ಭಾಷೆ, ಅವ್ರದೇ ಒಂದು ಸ್ವತಂತ್ರ ವಾಕ್ಯ. ಯಾರಿಗೆ ನೆಗೆಟಿವ್ ನನಗೆ ಮದತ್ ಮಾಡ್ಯ, ನನಗೆ ಕರೆದ, ನಾವು ಅವನ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಅಂತೂ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ತಾನೇ ಸ್ವತಃ ಸೂರ. ಇಂಥ ಮನುಷ್ಯ ಇಂದ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಅಗಲಿ ಸ್ವರ್ಗ ಲೋಕಕ್ಕೆ ಅವರು ಹೋಗ್ಯಾರ. ಅವ್ರದ್ದು ಎಷ್ಟು ವರ್ಣನೆ ಮಾಡೋರು ಎಲ್ಲರಿಗೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಭಾಗದ ಮಂದಿಗೆ, ತಾಲೂಕದ ಜಿಲ್ಲಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೇ ಅದ.
तालुक्यावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक धडाडीचा नेता, शेतकऱ्यांसाठी सातत्यानं झगडणारा नेता आणि सातत्यानं संघर्ष करणारा, सत्ता असो नसो परंतु समाजासाठी कार्यकर्त्यासाठी एक झटणारा नेता आपल्याला सोडून गेलेला आहे. मी सुभाष देशमुख आणि लोकमंगल परिवाराच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती भगवंतानी त्यांना द्यावी.
ಫಕ್ತ ತಡವಾಳ ಭಾಗ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ತಾಲೂಕಾ ಜಿಲ್ಲಾದಾಗ ಒಂದು ದುಃಖದ ಡೋಂಗರ್ ಕೊಸಳಸ. ಸಿದ್ದರಾಮ್ ಪಾಟೀಲ್ ಈ ಕುಮಟಾದಾಗ ಜನ್ಮ ತಾಳಕಿಸಿದ್ರೆ ತಡವಾಳ ಭಾಗದ ಪ್ರಗತಿ ಮಾಡದಂತ ಹುಲಿ ಅಂದ್ರೆ ಸಿದ್ದರಾಮಪ್ಪ ಪಾಟೀಲ. ಹಿಂಗೆ ಮಂದಿ ಎಲ್ಲಾರು ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ಹಂಗೆ ಮಾಡ್ಯಾರ ನಾವು ಭಾಗ ಅಷ್ಟೇ ಮಾಡಿ ಕೇಸಿದ್ರೆ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಅವರು. ತಾಲೂಕಾದ ಆಮದಾರ ಆ ಕೇಸಿದ್ರೆ ತಾಲೂಕಾದಾಗ ಧಡಾಡಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು. ಅವ್ರ ಸ್ವಭಾವ ಒಂದೇ ಇತ್ತು, ಯಾರು ಭೀ ಇದ್ರಿಗೆ ಬರಲಿ, ತಪ್ಪು ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಸ್ಪಷ್ಟ ಮಾತಾಡ್ತಿದ್ರು. ಆದ್ರೆ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಹಿಡಿದಿತ್ತಿಲ್ಲ. ಮತ್ತೊಂದು ತಾಸು ಬಿಟ್ಟು ಅವ್ರಿಗೆ ಕರೆದ ಕೇಸಿಂದ್ರೆ ನಿಂದು ಏನು ಕೆಲಸದ ಕೇಳಿ ಕೇಸಿಂದ ವಿರೋಧ ಇದ್ರು ಸುದ್ದ ಅವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡಿದಂಥ ಹುಲಿ ಸಿದ್ದರಾಮಪ್ಪ ಪಾಟೀಲ್.
ನಮ್ದು ಎಲ್ಲ ಸಾಲಿಗಳು ಕಡ್ದು, ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ತಾಲೂಕಾ ಕಡ್ದು ಇಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಮತ್ತು ಹೋಗೋದ ಕಾಲಾಗ ಖರೋಖರ್ನೆ ತಾಲೂಕದು ಮತ್ತು ಖಾಸ್ ಕरून ನಿಮ್ಮ ತಡವಳ ಭಾಗದ ಭಾಳ ನುಸ್ಕಾನ್ ಆಗ್ಯಾದ. ಯಾನ್ ಜೀವಾದ ನಿಮ್ಮ ಪ್ರಶ್ನೆ ಇರ್ತೀವಿ, ನೀವು ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಕೂತ್ರೆ ಯಾರೇ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋರು ಕೇಳೋರು ಇದ್ರು. ಈಗ ಅದು ಪೋಕಳಿ ತುಂಬಿ ಕೂಡ ಶಕ್ತಿ ಅವರೆಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬರಬೇಕು. ಇಟ್ಟೇ ನಾ ಕಾಶಿ ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಚರಣಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಾಡ್ತಾ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವ್ರದ್ದು ಆತ್ಮಕ ಚಿರಶಾಂತಿ ಲಾಭಾಸ್ಲಿ. ಇದೇನು ದುಃಖ ಡೊಂಗರ್ ಅವ್ರ ಪರಿವಾರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಎಲ್ಲಾರ ಮೇಲೆ ಬಿದ್ದದ. ಇದ್ರನ್ ಸವರಸ್ಲಕ್ಕ ನಮಗ ಕಾಶಿ ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಟ್ಟೇನ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಾಡಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವ್ರಿಗೆ ಭಾವಪೂರ್ವಕ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ನಂದು ಎರಡು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
कोणी भेटायला गेलं, आम्ही जरी भेटायला गेलो तरी गेल्या 40-50 वर्षापासूनचं राजकारण त्यांना तोंड पाठ होतं, नावासहित. मला तर नेहमी भेटले की म्हणायचे, तुझ्या बारशाचं आमंत्रण मी दिलं सर्वांना म्हणायचे. म्हणजे एवढे एकमेकाला सांभाळून घेणारे लोक, एक धाडसी नेतृत्व, मनात आलं की काम करायचं, मग त्याचा रिझल्ट पुढं काय निघेल, चांगला निघेल वाईट निघेल, त्याचे परिणाम राजकारणामध्ये काय होईल याचा विचार करायचा नाही. कार्यकर्त्यांना सांभाळायचं, कार्यकर्त्यांच्या पाठीवरती थाप मारायची, तू पुढं हो, मी आहे तुझ्या पाठीमागं, असे हे नेते होते.
ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾದ ಒಂದು ವಾದಳಿ ನೇತೃತ್ವ ಪಿರ್ಜಿ ಸಿದ್ದರಾಮ್ ಪಾಟೀಲ್ದು ಉಳ್ಕಸ್ತಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾನು ನೋಡಿದ್ರೆ ಸಣ್ಣಾಗಿ ಹಿಡ್ದು ಸಿದ್ದರಾಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅಲ್ಲಿ, ಮೇತ್ರೆ ಸಾಹೇಬ್ರಲ್ಲಿ, ಇವರಿಬ್ರು ಅಗದಿ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ತೊಗೊಂಡ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಯಾವತ್ತೂ ನಿರ್ಣಯ ಬದಲಾಸಿಲ್ಲ. ಆ ನಿರ್ಣಯ ಕಡಿತನ ಒಯ್ಯದು, ತೆಲಿಯರೆ ಹೊಡೆಯಲಕ್ಕ ಗೋಡಿಯರೆ ಹೊಡೆಯಲಕ್ಕ. ಈ ನ್ಯಾಯಾಲಯ ಇಬ್ರು ಕಡಿತನ ಆಯುಷ್ಯ ಬರ್ ಹಯಾತ್ ಬರ್ ಹಂಗೆ ಅವರು ವಾಗಾಸ್ಕೊತ್ ಬಂದರು. ಅದೊಂದು ಕಣಕರ್ ನೇತೃತ್ವದ ಪ್ರಮಾಣ. ಈಗಿನ ಮಂದಿಗೆ ಅದು ಶೆಕ್ ಆಗಲ್ಲ. ನಾವು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತೇವೆ, ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ದೂರ ಹೋಗೋಣ ಬದಲಾಸ್ತೇವೆ ನಾವು ಅದು. ಹಂಗೆ ಇದ್ದಿಲ್ರಿ ಅವ್ರದ್ದು. ಇಂಥ ಒಂದು ಕಣಕರ ಮತ್ತು ಧಾಡ್ಸಿ ನೇತೃತ್ವ ನಮ್ಮ ತಾಲೂಕ ಇವತ್ತು ಮುಖಾಶಿ ಅದು ಖರೆ ಅಂದ್ರೆ.
आमच्या विकास सोसायटी असतील, DCC bank असेल, सहकार क्षेत्रातले निरनिराळ्या कर्मचारी अधिकारी ह्यांचं जीवन त्यांनी घडवलं. डॉक्टर हविनाळे साहेब हे मगाशी बोलताना उल्लेख केला त्यांनी, ही गोष्ट खरी आहे. राजकारणात राहून सुद्धा स्वच्छ मनाने त्यांनी राजकारण केलं, कपटी डाव नाही खेळले ते. अनेकांनी कपटपणे त्यांचा घात केला, याचा साक्षीदार मी आहे. ज्यावेळी बाबासाहेब तानवडे आमदार होते, बाबासाहेब बोलले, आप्पा तुम्ही उभे राहा, मी MLC करतो. प्रमोद महाजन साहेबांनी शब्द दिला, पण नंतर तुमच्या त्या देवकते साहेबांनी काय त्यांना गोळी दिली माहिती नाही, आप्पा तिकडे गेले, नाहीतर तेव्हाच ते आमदार झाले असते. असो सरळ माणूस, तोंडावर बोलणारा, जे काय असेल ते.
ಅಪ್ಪಾಜಿದು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಅಪ್ಪಾಜಿ ಮಾಜಿ ಆಮದಾರ್ ರತಿಕಾಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು ಭಾಳ ಗಣೇಶ್ ಸಂಬಂಧಿದ್ದು. 2004-5 ಸಾಲಿ ಏನು ಆಮದಾರ್ಕಿ ನಿವಡಣೂಕ್ ಲಡಾಶರ್ ನಮ್ಮ ಅಪ್ಪಾಜಿ.
ಅವ್ರದ್ದು ಭಾಳ ದೊಡ್ಡದು ಮಹತ್ ನಮ್ದು ಅಪ್ಪಾಜಿಗೆ ಆಗ್ಯದ. ಮಾಜಿ ಆಮದಾರ್ ರತಿಕಾಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರು ಅವ್ರ ಆಮದಾರ್ ಆದರು. ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಈ 40 ಎಲ್ಲ ಊರು ನಮ್ಮ ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ಭಾಗದೆಲ್ಲ 40 ಊರೆಲ್ಲ ದಕ್ಷಿಣ ಭಾಗನ ಜೋಡಸು ಅವ್ರ ಮದದಿಂದ ಅಪ್ಪಾಜಿ ಆಮದಾರ್ ಆದರು. ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇದು ಆಟೋ ನಮ್ಮ ಹೃದಯನಾಗ ಕಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ನಂದು ಇದ್ರ ಹೃದಯನಾಗ ಇರೋದದ. ಮತ್ತು ಅಪ್ಪಾಜಿದ ಏನು ಸ್ವಪ್ನ ಇತ್ತು, ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕದ ವಿಕಾಸ ಕೆಲಸ ಇರಲಿ, ಶೇತ್ಕರದ ಏನು ಅಡಿ ಅಡಚಣೆ ಇರಲಿ, ನೇಮಿನ ಎಲ್ಲ ನಮ್ಮದು ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕಾರ್ಖಾನಾದ ಏನು ಚಿಮ್ನಿ ಪಡ್ಕಂದ್ ಕೆಲಸ ಇದು ಇತ್ತು, ಅದ್ರಾಗ ಭೀ ಅವ್ರು ಸಹಭಾಗಿದ್ರು. ಎಲ್ಲ ಚಿಮ್ನಿ ಬೀಳಬಾರ್ದು ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕಾರ್ಖಾನ ಅಂದು ಭಾಳ ಅವ್ರದ್ದು ಭಾಳ ಪ್ರಯತ್ನ ಇತ್ತು. ಅದು ಭೀ ದಿಕ್ಕಿಲ್ ಭಾಳ ಸಂಘರ್ಷ ನಾವು ಆ ಕಾರಣಾಗ ನೋಡೀನಿ. ಅವ್ರ ನೇಮಿ ಶೇತ್ಕರಿದು ಭೂಮಿಕಾ ಹಿಡ್ದಾರ, ಎಲ್ಲ ಶೇತ್ಕರಿದ ಕೈವಾರಿ ಯಾರ ಗೋರ್ ಗರೀಬ್ ಎಲ್ಲ ಕೈವಾರಿ ಇದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಇದು ಅಟ್ವನ್ ನೇಮಿ ನಂದು ಹೃದಯನಾಗ ಇರೋದದ.
एक जिव्हाळ्याचा संबंध, एक नात्याचा संबंध त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पाळला. या ठिकाणी कोरसेगाव आहे. मी आमदार असताना या ठिकाणी एक शाळा पाहिजे होती त्यांना, त्यावेळी ते आले होते. त्यावेळी सिद्धारामजी म्हेत्रे आणि अप्पांचा जरा मोठा संघर्ष होता. त्या संघर्षात देखील मी कोरसेगावची शाळा अरवत्त म्हणून कोणतरी आले होते, त्यांना शाळा त्यावेळी मी दिली. आणि शाळा देत असताना मला सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांचा जरा वाईटपणा घ्यावा लागला, परंतु त्यांना मी सांगितलं की आप्पांना DCC बँकेच्या वेळी त्यांनी मतदान केलेलं आहे, त्यांचे फार मोठे उपकार चाकोते परिवारावरती आहेत, म्हणून मला या शाळा द्यावं लागली. अशा पद्धतीने ती शाळा दिली. अशा पद्धतीनं काम करून घ्यायची पद्धत आप्पांच्याकडे वेगळी होती. परवाच 88वा वाढदिवस होता. आप्पांच्या घरी जाऊन मी त्या ठिकाणी त्यांना हार घालून त्यांचं शतायुषी व्हावं म्हणून सांगितलं, परंतु हातात नियतीच्या हातात जे असतं ते होतं आणि आप्पा आपल्यातून निघून गेलेले आहेत. मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांना सद्गती मिळो.
साईडला प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर आप्पांचा माझा जास्तीत जास्त संबंध येत गेला. तालुक्यातल्या त्यांच्या गटावरच्या प्रत्येक केसेस या आप्पा माझ्याकडे सोपवत असत आणि त्यांची ती स्टाईल मात्र तीच कंटिन्यू होती. कुठल्याही कामामध्ये आम्ही जर त्यांना म्हटलं हे थोडंसं अवघड आहे आप्पा काम, तर ते कोर्टापुढे युक्तिवाद काय करायचा हेच आम्हाला अगोदर सांगायचे आणि गमतीने असं देखील म्हणायचे की मी फक्त काळा कोट घालायचं बाकी आहे, बाकी मी सगळा वकीलच आहे, तुम्ही मी सांगतो तेवढे मुद्दे मांडा, बघा ऑर्डर होती का नाही. आणि त्या पद्धतीनं पक्षकारांनीच असं सांगितल्यानंतर मला देखील वकील म्हणून एक धारिष्ट यायचं आणि त्याने दिलेले मुद्दे आणखीन प्रभावीपणे मी कोर्टापुढे मांडल्यानंतर खरोखर त्या पद्धतीनं निकाल होत गेले. काल परवा देखील त्यांच्यावरचा खटला मी चालवला, जवळजवळ 2 ते 3 तास युक्तिवाद केला आणि त्या खटल्याचा निकाल उद्या सोमवारी 17 तारखेला आहे. परंतु त्याच वेळेला ही बातमी येऊन धडकली की आप्पा गेले.
मला असं वाटत होतं की आप्पांची ती शेवटची केस होती, त्यामधलं निर्दोषत्व आप्पाने ऐकावं आणि मग त्यांनी जर निरोप घेतला असता तर खऱ्या अर्थाने आम्हा सगळ्यांना समाधान झालं असतं आणि आप्पांना देखील समाधान झालं असतं.
दरम्यान शुक्रवारी सायंकाळी लोकनेते स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांच्या पार्थिवावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित जनसागरानं आपल्या लाडक्या नेतृत्वाला साश्रुपूर्ण नयनांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, शिवानंद शिवाचार्य महास्वामी, मैंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, करजगीचे शिवानंद शिवाचार्य महास्वामी यांच्यासह कर्नाटकचे कृषी व पणन मंत्री शिवानंद पाटील, इंडीचे आमदार यशवंत गौडा पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, स्वामी समर्थ सूत मिलचे चेअरमन राजशेखर शिवदारे, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, विश्वनाथ चाकोते, सुरेश हसापुरे, महादेव बहिरगोंडा, रामचंद्र अरवत, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, कामगार नेते कुमार करजगी, बाबूराव पाटील, हनुमंत कुलकर्णी, मल्लिकार्जुन काटगाव, डॉक्टर अशोक हिप्परगी, प्रकाश हिप्परगी, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, विवेकानंद उंबरजे, दयानंद उंबरजे, माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ कोडते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अण्णाराव बाराचारे, आनंद तानवडे, नवी मुंबई महापालिकेचे माजी उपमहापौर शशिकांत बिराजदार, कर्नाटकचे पंचप्पा कलबुर्गी, माजी सभापती चनगोंडा हविनाळे, मेहबूब मुल्ला, अमर पाटील, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अप्पू परमशेट्टी, अतुल मेळकुंदे, शंकर म्हेत्रे, माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे, माजी सभापती अप्पाराव कोरे, परमानंद अलगोंडा, माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी, अशोक देवकते, वकील बागवान, रमेश बाके, सोलापूर महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, कुंभारीचे शिरीष पाटील, उदयशंकर पाटील, सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, माजी उपसभापती सिद्धार्थ गायकवाड, अण्णाराव याबाजी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, बाळासाहेब शेळके, गुरुसिद्ध म्हेत्रे, श्रीशैल बनशेट्टी, श्रीशैल हुळ्ळे यांच्यासह विविध गावचे सरपंच, सोसायटी चेअरमन, प्रतिष्ठित नेते मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती.